कशी आहेस बाळा, आणि तुला ही दुखापत कशी झाली? वाणीच्या आईने रडत रडत विचारले असता वाणी तिचे अश्रू पुसत म्हणाली, मी ठीक आहे आई, आणि ही एक छोटीशी दुखापत आहे. डॉक्टरांनीही सांगितले आहे की मी लवकरच बरी होईन. प्लीज तू रडू नकोस. तुला खूप वेदना होत आहेत ना बाळा? वाणीचे बाबा विचारल्यावर वाणी हसत म्हणाले, नाही पप्पा, मी ठीक आहे. तू खरंच बरी आहेस ना, की आम्हाला दाखवण्यासाठी असं म्हणतेस? यावेळी वाणीचा धाकटा भाऊ प्रणवने काळजीने विचारला आणि वाणीने प्रेमाने त्याचे गाल ओढले आणि म्हणाले, अरे मी खरंच बरी आहे, माझं गोलूमोलू. मला वाटतं आता वाणी तिच्या पालकांशी बोलू दे, तोपर्यंत आपण स्वयंपाकघरात जाऊन जेवणाची तयारी करू. मीराने त्रिशाला विचारल्यावर त्रिशा हसत म्हणाले, चला आंटी. मीरा आणि त्रिशा निघून गेल्यावर वाणीची आई रडत रडत वाणीला विचारू लागले, बाळा एक गोष्ट विचारू का? अर्जुन काही बोलला का? वाणीची आई आणखी पुढे काही बोलायचं आधीच वाणी घाबरली आणि तिला अडवत म्हणाली, आई तू काय बोलत आहेस? अर्जुन मला त्याची बायको मानत नाही हे मला मान्य आहे, पण तो असे काही करत नाही. हो बाळा, पण कधी कधी मला वाटतं की आम्ही तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. आम्ही तुला अशा व्यक्तीचं स्वाधीन केले आहे की जो तुझा आदरही करत नाही. असे वाणीचं वडिलांनी खिन्नपणे सांगितल्यावर वाणीने त्यांना समजवत म्हणाले, तसे काही नाही बाबा, मी खूप आनंदी आहे. बाबा तुम्ही आता बघितलं नाही का अर्जुन माझं किती काळजी करतो. एक नाही एक दिवस माझ्यावरती प्रेम करेल. आई बाबा तुम्ही काळजी करू नका. आता अर्जुनही माझी काळजी घेऊ लागला आहे. मला दुखापत झाल्यापासून तो सर्व काही करत आहे. वाणीने सर्व हकीकत तिच्या आई वडिलांना सांगितल्यावर वाणीची आई खुश झाली आणि म्हणाली, असे असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे बाळा. हो, आता माझ्या मनावरचे ओझंही थोडे हलके झाले आहे. आता मी देवाकडे प्रार्थना करतो की तुम्हा दोघांमध्ये असलेले मनस्ताप, दुरावा सर्व काही लवकर बरे होवो. वाणीचे वडील हसत हसत म्हणाले, होईल पप्पा, आता मला पूर्ण आशा आहे. वाणीने आनंदाने हे सांगताच प्रणवने सर्वांचे लक्ष वेधून घेत तो म्हणाला, ठीक आहे, आता तुम्हा सर्वांचे बोलणे संपले असतील तर मी माझ्या बहिणीशी बोलू का? तुला कशाबद्दल बोलायचे आहे ते मला सांग. वाणीची आई डोकं आपटत रागाने म्हणाली, तू सोड आई, एवढं का रागवत आहेस? प्रणव चेहरा वाकडं करून म्हटल्यावर वाणी हसली आणि म्हणाली, ठीक आहे, बरं सांग काय सांगायचं आहे. हे बघ दीदी, इतके दिवस मी पप्पाला सांगत होतो की मला एक बाईक आणून द्या म्हणून. दीदी तुला पण माहीतच आहे कॉलेजपासून घर किती लांब आहे. जेव्हा मी ऑटोने जातो तेव्हा मला रोज उशीर होतो. प्रणवने हे दुःखाने सांगितलं तेव्हा वाणीचे वडील म्हणाले, वाणी तू टेन्शन घेऊ नको बाळा, हे सगळे बहाणे आहेत. त्याला फक्त त्याच्या मित्रांसोबत बाईक घेऊन फिरायचं आहे. असो, माझ्याकडे आता पैसे नाहीत हे तुला समजत नाही? माझी खाजगी नोकरी आहे. तुम्हा दोघांचा अभ्यास आणि वाणीचं लग्नात सगळे पैसे खर्च झाले आहेत. हे सांगताना वाणीचे वडील भावूक झाले आणि वाणीच्याही डोळ्यात अश्रू आले. पण ते लपवत ती प्रणवला म्हणाले, काळजी करू नकोस. मी शाळेत शिक्षक असताना थोडी पैसे बचत केली होती. मी तुला त्या पैशाने बाईक आणून देतो. अगं पण तो तुझं कष्टाचा पैसा आहे. तुमचे पप्पा बरोबर बोलत आहात, त्याला बाईकची गरज नाही. हे वाणीचं आईने सांगितल्यावर तिला वाणीने समजावले आणि म्हणाले, आई तुला माहीत आहे की आम्ही तुम्हाला कधीही अनावश्यक काहीही मागितले नाही. जर प्रणव आज बाईक मागत असेल तर त्याला त्याची गरज असेल. वाणीचे बोलणे ऐकून प्रणव खूप खुश झाला आणि तो येऊन वाणीला मिठी मारला. ठीक आहे, मला सांग बाईकची किंमत किती असेल? वाणीने हसत विचारले तर प्रणव म्हणाला, 80 ते 90 हजार रुपये खर्च येईल. पण माझ्याकडे फक्त 65,000 रुपये आहेत, वाणी खिन्नपणे म्हणाली. आणि प्रणव लगेच म्हणाला, मग काय झालं दीदी, जीजूकडून घे ना मागून. नाही प्रणव, तुला माहीत आहे की तुझ्या जीजूने मला अजून बायकोचा दर्जा दिलेला नाही. तेव्हा ते माझ्यावर कोणत्याही हक्क सांगत नाही. मग मी त्यांच्याकडे हक्काने पैसे कसे मागू? वाणी उदास होऊन हे सगळं प्रणवला सांगत होती आणि रूममधून खाली येताना अर्जुनने त्यांचं बोलणं ऐकलं आहे याची त्यांना कल्पनाही नव्हती. ती आता कपूर परिवाराची सून आहे. ती फक्त एका इशाऱ्यावर BMW खरेदी करू शकते. तरीही तिने कमवलेल्या पैशातून तिला तिच्या भावासाठी भेटवस्तू खरेदी करायची आहे. मी तिला माझी बायको म्हणून स्वीकारलेले नाही, म्हणून ती माझ्या पैशालाही आपला हक्क मानत नाही. ह्या जगात असे कोण आहे का? असं विचार करत अर्जुन तिथून निघू लागला. पण अचानक त्याच्या मनात एक विचार आला आणि त्याने खिशातून फोन काढला आणि आपल्या PA राहुलचा नंबर डायल केला.
हॅलो सर, बोला ना, राहुल म्हणाला. मला अर्ध्या तासात माझ्या घरासमोर नवीन मॉडेलची बाईक हवी आहे, अर्जुन म्हटल्यावर राहुल हसत म्हणाला, हो सर, तुमचं काम होईल. आणि मी आज ऑफिसला येऊ शकणार नाही, माझ्या सगळ्या मीटिंग्स रद्द कर, राहुलला अर्जुन म्हणाला. आणि ओके सर म्हणत राहुल फोन ठेवला. सगळे बसून बोलत होते. तेवढ्यात मीरा तिथे आली आणि हसत म्हणाले, जेवण तयार आहे, चला सगळ्यांनी जेवून घ्या. वाणी बाळा, आज सकाळपासून तूही काही खाल्ले नाहीस, मी जेवण तुझ्यासाठी पाठवते. नाही आई, मी यांच्यासोबत घरी येताना बाहेरूनच नाश्ता करून आले होते, वाणी हसत म्हणाले. आणि मीरा आनंदाने म्हणाली, ठीक आहे, मग तू इथेच आराम कर. दाराची बेल वाजेपर्यंत सगळे डायनिंग टेबलवर आले आणि जेवू लागले. कदाचित राहुलने बाईक आणली असावी, मी जाऊन बघतो असं विचार करत अर्जुनने जाऊन दार उघडला तर तिथे ऋषभ आणि आकाश उभे असलेले दिसले. बर, तू इथे गेटकीपर आहेस म्हणून आज ऑफिसला आला नाहीस? आकाश हसला आणि चिडवत म्हणाला. मग चेहरं वाकडं करून अर्जुन त्याला म्हणाला, काही बोलू नकोस, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. आज तू लवकर गेला नसतास तर मी इथे अडकलो नसतो. बर, तू इथे अडकलास, पण माझ्या माहितीनुसार अर्जुन कपूरला कोणीही अडवू शकत नाही, असे सांगताच आकाशला अर्जुन रागाने म्हणाला, यार फालतू बोलणे बंद कर आणि जेवून जा, माझं मेंदू खाऊ नकोस. हे ऐकून आकाश हसत निघून गेला आणि काही वेळाने फ्रेश होऊन तो डायनिंग टेबलवर येऊन बसला. अंकल आंटी, तुम्ही कसे आहात? वाणीच्या आई वडिलांचे आशीर्वाद घेताना आकाश विचारला. आम्ही ठीक आहोत बाळा, तू कसा आहेस? वाणीच्या वडिलांनी हसत म्हणाले. मी पण ठीक आहे, आकाश हसत म्हणाला. आकाश डायनिंग टेबलावर आपल्या बोलण्याने सगळ्यांना हसवत होता आणि त्याचं बोलण्याने वाणीच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरही हसू आले. अर्जुन अजूनही दारात राहुलची वाट पाहत उभा होता. हा राहुल कुठे हरवला आहे, मला फोन करायला हवं असं विचार करत अर्जुन फोन काढताच समोरून राहुल येताना त्याला दिसला. हा घ्या सर, हे लेटेस्ट मॉडेल आहे, नुकतेच बाजारात आले आहे, राहुल बाईकची चावी धरत म्हणाला. ठीक आहे, आणि त्याचे पेपरवर्क आणि इन्शुरन्स बघा, लवकरात लवकर पूर्ण करा आणि मला द्या.
अर्जुन बाईककडे बघत म्हणाला. राहुल ओके सर म्हणाला आणि तिथून निघून गेला. राहुल निघून जाताच अर्जुन दरवाजा बंद करून आत आला. सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसले होते. त्या सर्वांना एकत्र बघून अर्जुन मनात विचार करू लागला, यार मी ते विकत घेतलंय पण त्याला कसं देऊ? आजपर्यंत मी वाणीच्या घरच्यांशी बोललेलो नाही. एक काम करतो, गाडीची चावी आईकडे नेऊन देईन, मग आई देईल प्रणवला. असं विचार करून अर्जुन मीराला हाक मारला आणि क्षणाचाही विलंब न लावता सर्व हकीकत सांगितला. अर्जुन पहिल्यांदाच वाणीच्या कुटुंबासाठी काहीतरी केलं आहे हे समजल्यानंतर मीराला खूप आनंद झाला. आई प्लीज हे प्रणवला दे, अर्जुन बाईकची चावी धरत म्हणाला. मीरा हसून म्हणाली, तू स्वतःच का देत नाहीस? नाही आई, तूच प्रणवला दे. अर्जुन हट्ट केला आणि मीराने त्याची विनंती मान्य केली. चावी देऊन अर्जुन खोलीत गेला आणि मीरा हसत हसत हॉलमध्ये आली. हे घे बाळा, तुला जे हवं आहे ते बाहेर पार्किंग एरियात आहे. मीराने प्रणवच्या दिशेने चावी हातात धरून हे सांगितले तेव्हा प्रणव खूप खुश झाला आणि बाकीच्यांना काहीच समजले नाही. मीराने सगळं प्रकार सर्वांना सांगितलं. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद झाला, पण वाणी आणि तिच्या आईवडिलांना ते आवडले नाही. म्हणूनच वाणी मोठ्या आवाजात म्हणाली, नाही आई, प्रणव ही बाईक घेऊ शकत नाही. पण का बाळा? मीराने आश्चर्यचकित होऊन विचारल्यावर तिच्या आवाजात उदासीनता होता. आई, बरीच कारणे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आम्हा दोघांनाही एवढ्या महागड्या गोष्टींची सवय नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आजवर अर्जुनच्या कुठल्या गोष्टीवर माझं अधिकार नाही, मग प्रणवला अधिकार कसं असेल? वाणी एकदम बरोबर बोलत आहे, त्याला एवढ्या महागड्या बाईकची गरज नाही. वाणीची आई हसत हसत म्हणाली. पण मीरा उत्तर देण्यापूर्वीच त्रिशा बोलली, पण वाणी, हा अर्जुनकडून गिफ्ट आहे आणि आम्ही भेटवस्तू महाग किंवा स्वस्त मानत नाही. पण त्याला त्यांना भेटवस्तू द्यायचीच असेल तर स्वतः येऊन द्यायला हवं ना? नाही, आमचं बोलणं ऐकून गिफ्ट देण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यांना माझ्यासाठी काही करायची गरज नाही.
वाणीने यावर नाराजी व्यक्त केल्यावर तिच्या पाठीमागे उभा असलेला अर्जुन तिच्याकडे रोखून पाहिला आणि म्हणाला, आई, मी कुणासाठी काही करत नाही. मी चुकून ते ऐकलं आणि मला वाटलं की गिफ्ट द्यावं म्हणून मी गाडीची चावी तुझ्याकडे दिलं. मी प्रणवसाठी गिफ्ट देत आहे, त्यामुळे इतर कुणालाही अडवणूक करण्याचं अधिकार नाही. आई, गाडीची चावी माझ्याकडे दे. आतापासून तुला काही हवं असेल तर मला सांग. असे म्हणत अर्जुनने बाईकची चावी प्रणवच्या हातात दिला. प्रणवही खुश झाला आणि चावी हातात घेऊन हसत म्हणाला, ठीक आहे जीजू, खूप उशीर झालाय, आता निघायला हवं. वाणीचे वडील अर्जुनला म्हटल्यावर अर्जुन पहिल्यांदाच त्यांचं पाया पडून आशीर्वाद घेतला आणि येत राहा असे सांगितलं. नक्की बाळा, वाणीचे वडील आनंदाने म्हणाले आणि मग ते आनंदाने तिथून निघून गेले. आज पहिल्यांदाच वाणीला तिच्या आई वडिलांचा जाण्याने फार असे दुःख झाले नव्हते, कारण अर्जुन तिच्या आई वडिलांशी बोलण्याची आज पहिलीच वेळ होती. भावासाठी गिफ्ट आणला होता. केवळ वाणीचं नाही तर घरातील सर्व लोक हे पाहून खूप आनंदी झाले. हळूहळू पण का होईना अर्जुन वाणीचं जवळ येऊ लागलाय, त्याचं जबाबदाऱ्या समजू लागलाय. अर्जुन येईपर्यंत घरातील सर्वजण हेच बोलत बसले होते. बरं झालं तू आलास, मी तुझ्या खोलीत येणार होतो, आकाश हसत हसत म्हणाला. मग अर्जुन त्याच्या शेजारी सोफ्यावर बसला आणि म्हणाला, काय काम होतं? मी विचार करत होतो की वहिनीसाठी पुरुष नर्सची अपॉइंटमेंट करायला हवं. आकाश अर्जुनला सांगताच त्याला धक्काच बसला आणि विचारला, का, काय झालं? आत्ताच आंटी सांगत होत्या की डॉक्टरांनी वहिनीला चालायला सक्त मनाई केली आहे, त्यामुळे तिची काळजी घेणारा कोणीतरी असायलाच हवा ना. दुसरे कोणी किंवा लेडी नर्स असले की वहिनीला उचलून नेता येत नाही आणि तू आणि मी सर्व वेळ घरी राहू शकत नाही. आकाश त्रिशाला बघत म्हणाला. त्रिशा आणि सर्वांना त्याचा हेतू समजले म्हणून तेही त्याला साथ देऊ लागले. हो, आकाश बरोबर बोलत आहे. अहो, तुमच्या मित्राचा मुलगा आहे ना, त्याचे नाव काय? बर, अविनाश. तो पण एक नर्स आहे ना, आम्ही त्याला एका गोष्ट सांगून बघूया ना, मीरा ऋषभला म्हणाली. ऋषभने त्याचा फोन काढला आणि म्हणाला, हो बर, तू मला आठवण करून the less, मी आत्ताच फोन करतो.
अरे, हे सगळे लोक काय विचार करत आहेत? मी दुसऱ्या कुणासोबत तरी कसं कम्फर्टेबल राहू शकते? असं विचार करून वाणी संकोचून म्हणाली, अहो बाबा. वाणी तिचे शब्द पूर्ण करण्याआधीच ऋषभ म्हणाले, अरे बेटा, तो खूप चांगला मुलगा आहे. तो तुला कोणत्याही अडचण येऊ देणार नाही आणि तो अर्जुनचा मित्रही आहे. कोण अर्जुन? ऋषभने अर्जुनकडे बघून विचारले तेव्हा अर्जुन मनात बडबडू लागला, यार मला सध्या तो माझा सर्वात मोठा शत्रू वाटतोय. मी काय करू? त्यांना कसे थांबवू आता? अर्जुनला कोणताही मार्ग दिसत नव्हता म्हणून तोही मान हलवला आणि हा म्हणाला. मग ठीक आहे काका, तुम्हीच त्याला फोन करा. अर्जुनला काही अडचण नाही, आकाशने हसतच म्हणाला. मग अर्जुन चेहरा वाकडा करत म्हणाला, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. सगळ्या गोष्टी मलाच का विचारताय? असे बोलून तो तिथून निघून गेला आणि बाकीचे लोक खिन्न होऊन बसले. तुमची ही योजना सुरू होण्यापूर्वीच फ्लॉप झाली. त्रिशाने एक दीर्घ श्वास घेतली आणि म्हणाली. आकाश हसला आणि म्हणाला, मी जेव्हाही प्लॅन बनवतो तेव्हा मी त्याचं बॅकअप म्हणून नेहमी माझ्याकडे दुसरं पण प्लॅन ठेवतो. हा माझं प्लॅन ए होता, प्लॅन बी अजून बाकी आहे. आता ह्यात प्लॅन बी काय असू शकतो? अर्जुन निघूनच गेला ना? ऋषभने आश्चर्याने विचारले तेव्हा आकाश हसला आणि म्हणाला, अर्जुन गेला नाही काका, मी जाऊ दिला आहे. कधी कधी काहीतरी जिंकण्यासाठी काहीतरी गमवावे लागते आणि जो पहिला प्रथम हरतो मग जिंकतो त्याला बादशहा म्हणतात. यार मला कधीतरी शाबासकी द्या ना, आकाशने निरागसपणे म्हणाला तेव्हा सगळे हसू लागले आणि वाणीच्या उदास चेहऱ्यावरही हसू उमटली. अरे बाबा, तुला सगळं श्रेय मिळेल, शाबासकी मिळेल, पण आधी तुझं प्लॅन सांग, ऋषभने हसत हसत विचारले तेव्हा आकाश बिनधास्तपणे म्हणाला, प्लॅन एकदम सोपा आहे काका. तुम्ही अविनाशला फोन करून इथे बोलवा, बाकीचे मी आणि त्रिशा हँडल करणार आहोत. ऋषभने अविनाशला फोन केले आणि काही वेळातच अविनाश तिथे पोहोचला. तो येताच आकाशने त्याला संपूर्ण प्लॅन समजावून सांगितला. तुला काय करायचे आहे ते समजले आहे ना? आकाशने विचारल्यावर अविनाश घाबरत म्हणाला, मला समजले आहे, पण मला थोडी भीती वाटते आहे. ह्या अर्जुनने माझी वाटच लावेल.
याची काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळून घेईन, आकाश हसत म्हणाला. अर्जुन त्याच्या खोलीत लॅपटॉपमध्ये व्यस्त होता आणि वाणी बेडवर बसून अनोखीसोबत खेळत होती. खेळता खेळता अनोखीने तिचे खेळणे जमिनीवर फेकले आणि मग रडू लागले. वाणीने तिला आपल्या मांडीवर घेऊन तिला सावरण्याचा प्रयत्न केले, पण अनोखी अजूनही रडतच होती. वाणीने तिला दुसरे खेळणी दिल्यावर अनोखीने ते खेळणेही फेकून दिले आणि पहिल्या खेळण्याकडे बोट दाखवत रडायला लागली. वाणीला समजले की अनोखीचे आवडते खेळणे आहे, म्हणून तिने हात पुढे करून ते उचलण्याचा प्रयत्न केला, पण ते खेळणी तिच्यापासून खूप दूर होती. वाणी जरा जास्तच वाकू लागली आणि अचानक तिचा तोल गेला. ती पडली असती. अर्जुन येऊन तिला पकडला आणि रागाने तिच्याकडे बघत म्हणाला, पाय मोडून घेणे हा तुझा छंद आहे का? नाही, मी तर, वाणी घाबरतच म्हणाली. मग तेवढ्यात अर्जुन ओरडला, मी काय? आधीच एक पाय मोडला आहे, तुला दुसरा पाय पण मोडून घ्यायचा आहे का? ऐका तर, वाणी म्हणाली. मग काही न ऐकता तिच्यावर पुन्हा अर्जुनचा रागाचा वर्षाव सुरू झाला. मला तुझ्याकडून काही ऐकायचं नाही, गप्प इथे बसायचं, मी पुन्हा पुन्हा तुला वाजवायला येणार नाही, असे बोलून तो रागाने खाली बसला आणि अनोखी पुन्हा रडू लागली. वाणी पुन्हा खेळणी उचलण्याचा प्रयत्न करू लागली आणि यावेळीही ती पडणारच होती तेव्हा अर्जुनने येऊन तिला पकडला. पण ह्यावेळी अर्जुन खूप रागवला होता. मूर्ख आहेस का? अर्जुन खूप मोठ्याने ओरडला, पण ह्यावेळेस वाणीला त्याचा ओरडण्यापेक्षा तो आल्याचे जास्त आनंद झाला होता, म्हणून ती एका दमात म्हणाली, अनोखीची खेळणी तिथे आहे, ती मी द्यायचा प्रयत्न करत होते, ती खूप रडत आहे. म्हणजे तुला मला सांगायला येत नव्हतं का आधीच? तो तिच्याकडे बघत म्हणाला. तर वाणीने तोंड बारीक करून म्हणाले, ते तुम्ही काहीतरी करत होते, जर त्याला त्रास झाला असता तर तुम्ही परत मला फटकारले असते. तू मला आधीच डिस्टर्ब केले आहेस तेही दोनदा, आता काय राहिले त्रास द्यायचं, असं म्हणत तो अनोखीचं खेळणी उचलून तिच्या हातात दिला आणि परत आपलं काम करायला निघून गेला. वाणी त्याला पाहून हसायला लागली. तोपर्यंत त्रिशा आणि आकाश अविनाशसोबत रूममध्ये आले. अर्जुन, हा तर तुला माहीतच असायला हवं, हा अविनाश आहे, आकाशने हसत अविनाशची ओळख करून दिला. तेव्हा अर्जुनने मनात नसताना त्याच्याशी हस्तांदोलन केला आणि म्हणाला, कसा आहेस? मी ठीक आहे, तू कसा आहेस? अविनाश म्हणाला. अर्जुन कुठे हसत म्हणाला, मी पण ठीक आहे.